परंडा येथे श्री हनुमान रथ मिरवणूक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंडा शहरात श्री हनुमान जन्मोत्सवापासून दिनांक तेवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दररोज सायंकाळी सात ते नऊ काशीदमाळा येथे श्री गणेशानंद महाराज शास्त्री यांच्या मधुर आवाजात शिवपुराण कथा आयोजित करण्यात आली होती. शिवपुराण कथेनंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विविध कार्यक्रम श्री हनुमान रथ उत्सव कमिटीने चांगल्या पद्धतीने नियोजन केले. तसेच अठ्ठावीस एप्रिल रविवारी सायंकाळी सहा वाजता श्री हनुमान रथोत्सव मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. हा परंडा शहरात पारंपरिक सुमारे शंभर वर्षांपासून रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा रथोत्सव मिरवणुकीत डॉल्बी, हलगी, घोडे, बँड, आतिषबाजी आणि दहा फुटी कर्नाटकी बाहुल्या हे मिरवणुकीचे मुख्य आकर्षण होते. रथ मिरवणूक लाल हनुमान मंदिरापासून काळा हनुमान मंदिर, भवानी शंकर मंदिरापर्यंत रथ आणला जातो. हा रथ काळा हनुमान मंदिरात पोहोचला की भवानी शंकर मंदिराचे विश्वस्त पुजारी किशोर महाराज यांच्या हस्ते मानाची आरती करण्यात आली व प्रसादाचे वाटप करण्यात आले. हा रथ पुढे मार्गस्थ होऊन लाल हनुमान मंदिरात आरती करून सांगता केली. भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री हनुमान रथोत्सव कमिटी सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला.